श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकरांनो, आपण श्री स्वामी समर्थ महाराज दत्तगुरू यांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी व आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी श्री गुरुचरित्राचं पारायण करतो. हे पारायण अतिशय पवित्र आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. या पारायणाच्या वाचनाने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. खूप जणांना हे पारायण कसे करावे याबद्दलचे काय नियम आहेत ते माहीत नाही. याबद्दल आपल्या केंद्रातल्या ग्रुपला माहिती आली, जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. श्री गुरुचरित्र पारायण वाचण्यासाठी जे सेवेकरी बसतात घरी किंवा केंद्रात, त्यांनी पुढील सूचनांचं पालन करायचं. एक दिवस अगोदर चार श्वान म्हणजे कुत्रं व एक गाय यांना नैवेद्य म्हणजे पोळी द्यावी. सात दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. जमिनीवर चटई सतरंजीवर शयन करावे म्हणजे झोपायचं. एक धान्य अन्न जेवण करायचं म्हणजे चपाती, भाकरी किंवा भात या तिन्हींपैकी एकच अन्न सात दिवस घ्यायचं. सात दिवस कोणाच्याही घरचं शिजवलेलं अन्न खाऊ नये. सेवेकऱ्यांच्या घरी खाल्लेलं अन्न हे परान्न होत नाही. शक्यतो गाव वेस सोडून जाऊ नये. अटीतटीची वेळ असली, काही इमर्जन्सी असली तर किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. सात दिवस शुभ बोला, कोणाविषयी द्वेष ठेवू नका. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करा. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्रवचन असं म्हणतं, सातव्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीस जास्त काळ बैठक शक्य होत नाही. त्यामुळं अशा स्त्रियांनी शक्यतो पारायणाला बसू नये आणि ज्यांना शक्य असल्यास त्यांनी बसण्यास काही हरकत नाही. कांदा, लसूण वगैरे जास्त प्रमाणात खाऊ नये. विज्ञान असं सांगतं, शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. शक्यतो ॲसिडिटी वाढणारे म्हणजे कडधान्य, द्विदल धान्य वर्ज्य करावीत. त्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी खावी. थोडक्यात आहारशास्त्र महत्त्वाचं, बाकीच्या गोष्टींचा विचार करू नये. काळे वस्त्र आजपासून किमान सात दिवस वर्ज्य. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. यामुळे रोज रात्री पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झाले यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचन घरी करावे. या पारायण काळामध्ये जर अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी, आर्त, पीडित, मुमुक्षित आहेत त्यांना दुःखमुक्तीचा स्वामी मार्ग समजावून सांगायचा. परस्त्री माते समान हे आपल्या स्वामी मार्गाचं वैशिष्ट्य आहे.
मी आत्ता जे सांगितले त्या सर्व नियमांचं आचरण करायचं, पालन करायचं. सेवेकरांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.